नमस्कार, मी इंदिरा मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. गरबा ऐन रंगात आलेला असतानाच खासदार मेधा कुलकर्णींची मैदानात एंट्री. पुण्यात B S N L four G सेवा सुरू, शिंदे यांचं वक्तव्य. संघाने संविधान मान्य केल्याचं कधी सांगितलं नाही, नितीन राऊत यांचं वक्तव्य. आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, दत्ता भरणे यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यासह देशभरात सध्या मोठ्या प्रमाणात खेळल्या जाणाऱ्या गरब्याच्या नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. अशातच सर्वत्र कार्यक्रमांची रेलचेल असून तरुणाई मोठ्या आनंदाने त्यात सहभागी होत आहे. मात्र असं असताना पोलिसांकडून घालून दिलेल्या नियमांचं उल्लंघन केल्यास त्याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. असाच काहीसा प्रकार पुण्यात घडल्याचा प्रकार समोर आलाय. परिणामी भाजपच्या पुण्यातील खासदार मेधा कुलकर्णी याच मुद्द्यांवरून चांगलाच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. पुण्यातील एका कार्यक्रम रंगात आला असतानाच मेधा कुलकर्णी यांनी थेट धाड टाकत हा गरबाच बंद पाडला. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बीएसएनएलची फोर जी सेवा सुरू झाली आहे. या सेवेमुळे शिक्षण, टेलिमेडिसिन, मनोरंजन आणि वर्क फ्रॉम होम मध्ये मोठा बदल घडेल असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलाय. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकार कटिबद्ध असून दिवाळीपूर्वी आर्थिक मदत पोहोचवली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
खरं म्हणजे आज B S N L four G नेटवर्कचा शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे आज आपल्या देशवासियांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे आणि यासाठी मी देशाचे आदरणीय लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर या विभागाचे दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे आणि बी एस एन एलच्या संपूर्ण टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण एक क्रांतिकारी पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे आणि आज B S N L four G नेटवर्कमुळे आज ऑनलाईन एज्युकेशन असेल, त्याचबरोबर आज टेलिमेडिसिन असेल, इंटरनेटची फ्रिक्वेन्सी असेल, कनेक्टिव्हिटी असेल, टुरिझम असेल, वर्क फ्रॉम होम असेल आणि त्याचबरोबर ज्या सर्व्हिसेस आहेत त्या देखील त्याच्यामध्ये देखील आमूलाग्र बदल होणार आहे.
काँग्रेस आमदार नितीन राऊत यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्ष सोहळ्यात सहभागी न होण्याचा निर्णय स्पष्ट शब्दात मांडला. निमंत्रण आलं म्हणून स्वागत केलं, पण संघभूमीचा कार्यक्रम गाठणे माझ्यासाठी अशक्य आहे. मी दीक्षाभूमीचा जय भीमचा कार्यकर्ता आहे, संघभूमीचा नाही, असं राऊत यांनी सांगितलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
शताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम होतो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, ज्यांना शंभर वर्ष पूर्ण झाले, त्या कार्यक्रमात मला जाण्याचा प्रश्नच येत नाही.
उरला प्रश्न त्यांनी निमंत्रण दिलं काय, तर होय, त्यांनी मला निमंत्रण दिलं. मी त्यांचं मनापासून स्वागत केलं, कारण ती संस्कृती आहे की कोणी आपल्याला भेटायला आलं किंवा निमंत्रण द्यायला आलं त्यांचं स्वागत केलं पाहिजे. मी केलं. परंतु प्रश्न या ठिकाणी असा उद्भवतो की मी का जावं? कारण ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भारतीय संविधानाला विरोध केला होता, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं तिरंगाचा झेंडा सुद्धा आपल्या संघभूमीच्या मुख्यालयामध्ये अनेक वर्ष लावलं नाही, ज्या लोकांनी बाबासाहेबांच्या विचारांना विरोध केला, एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मी कसा जाऊ शकेल? मी तर दीक्षाभूमीचा कार्यकर्ता आहे, जयभीमचा कार्यकर्ता आहे, संघभूमीचा नाही. आणि ही माझी आमची लढाई जी आहे ते संघभूमी वर्सेस दीक्षाभूमी लढाई आहे.
सततच्या पावसामुळे शेतीचं नुकसान झाल्याने काही शेतकरी आत्महत्येच्या टोकाचा निर्णय घेत आहेत. मात्र शेतकऱ्यांनी असं पाऊल उचलू नये, सरकार त्यांच्या पाठीशी असून मदत करत आहे, असं आवाहन राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी इंदापूर येथे माध्यमांशी बोलताना केलं आहे.
माहिती आहे, पाऊस जो पडलाय तो एका दिवसात वर्षाच्या सरासरी एवढा वर्षाचा जेवढा पाऊस पडतो तो एका दिवसात पाऊस पडतोय. खरं तर हे हवामान बदलाचं लक्षण आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे शेवटी हे संकट आहे, हे नैसर्गिक निसर्गाने आपल्याला दिलेलं एक संकट आहे. या संकटाला आपल्याला सामोरं तर जावंच लागेल. ह्याला भिवून ह्याला करून हे करा. मला शेतकरी बांधवांना एवढं सांगायचं की धीर धरा, खचू नका. राज्य सरकार हे सरकार तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे अजिबात हे करू नका. आणि शेवटी मगाशी तुम्ही आत्महत्याचं खरं तर सगळ्यांनीच मी सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्या मागं आपल्या मुलांचं काय होईल, आपल्या घरच्यांचं, आपल्या मंडळीचं, आपल्या बायकोचं, आपल्या वयोवृद्ध आईवडिलांचं काय परिस्थिती राहील. त्यामुळे असा मनात पण विचार करू नका. सरकार तुम्हाला निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना मदत करेल, सहकार्य करेल.
उद्धव
कोल्हापुरात शारदीय नवरात्रोत्सवात करवीर निवासिनी अंबाबाई तुळजाभवानी आणि त्र्यंबोली देवीच्या भेटीचा ललित पंचमी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडलाय. शाही लवाजम्यासह अंबाबाईची सोन्याची पालखी टेंबलाईवाडी येथे पोहोचली, जिथे स्वरा गुरव या कुमारिकेने कोहळारूपी राक्षसाचा वध करून कुष्मांड भेदन विधी पूर्ण केला. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी याचं पूजन केलंय.
आज नवरात्रीतला पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी. आजच्या दिवशी अंबाबाई या ठिकाणी प्रत्यक्ष त्र्यंबोली देवीला भेटण्यासाठी येत आहे. याचं मागचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा कोल्हासूर राक्षसाचा अंबाबाईनं वध केला त्यावेळी आणि त्यानंतर कोल्हासूर राक्षसाचा जो नातू आहे कामाक्षी राक्षस याचा वध त्र्यंबोलीने केलेला आहे. आणि या सर्वाच्या आनंदाप्रित्यर्थ अंबाबाई देवीनं एक आनंद सोहळा साजरा केला होता आणि त्या सोहळ्याला अंबाबाईनं त्र्यंबोली देवीला बोलवायचं विसरले आणि त्यामुळे त्र्यंबोली देवी रुसून एवढ्या लांबून बसलेली आहे आणि तो रुसवा काढण्याच्या उद्देशानं अंबाबाई आज इकडे भेटण्यासाठी त्र्यंबोली देवीला आलेली आहे. आणि त्याच कोल्हासूर राक्षसाचा वधाचं प्रात्यक्षिक आज या त्र्यंबोली देवीच्या.
कोथरूड येथील सतरा सप्टेंबरच्या फायरिंग प्रकरणात कुख्यात गुंड निलेश घायवळकर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून फरार घायवळ आणि त्याच्या टोळीचा शोध घेण्यासाठी मोठी शोध मोहीम सुरू आहे. वाहनं ताब्यात घेऊन बँक खाती गोठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी पुढील मोठ्या कारवाईचे संकेत दिले.
पुण्यात गुन्हेगारी वाढत आहे आणि त्याच गुन्हेगारीला नेस्तनाबूत करण्यासाठी पुणे पोलीस हे ॲक्टिव्ह मोडवर आले आहे. पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वीच त्यांनी अंदेकर टोळीचेही संपूर्ण जे साम्राज्य आहे ते त्यांनी नेस्तनाबूत केलं आहे आणि काल जे हडपसरमधील टिपू पठाण या याचीही याचंही जे साम्राज्य होतं किंवा जे ऑफिस होतं तेही पोलिसांनी प- काल पाडलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर काल ज्या ठिकाणी हे निलेश घायवळची टोळी आहे, ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हा केला होता किंवा ज्या ठिकाणी गोळीबार केला होता त्याच ठिकाणी पोलिसांनी त्या गुंडांची धिंडही काढली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता अ, जे सतरा सप्टेंबरला जो गोळीबार झाला होता, अ, या यामुळे आता निलेश घायवळ व त्याच्या टोळीवर अ, पोलिसांनी मकोका लावला आहे. या मकोका लावल्यानंतर पाच जणांना अटकही करण्यात आली आहे आणि ज्या निलेश घायवळच्या गाड्या आहेत त्याही पोलिसांनी जप्त केल्या आहेत. आता सध्या पाहायला गेलं तर बँक खाती गोठवण्याचं काम चालू आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आता अ, हे जे आरोपी आहेत व निलेश घायवळचं घर आहे याची झाडाझडती स- चालू आहे. एकंदरीत या घटनेनंतर आता पोलीस ॲक्टिव्ह मोडवर आलेले जे आपल्याला दिसून येत आहेत. अ, या सर्व प्रकरणाची माहिती आपल्याला डी सी पी संभाजी कदम यांच्याकडून जाणून घेऊया.
निलेश घायवळ हा जो गँगस्टर आहे, ते गँगस्टर चे एक गुन्हा दाखल आपल्याकडे होता फायरिंगचा सतरा तारखेला. त्या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केली आणि त्या गुन्ह्यामध्ये निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीचा जो आहे तो संबंध निष्पन्न झाला. त्यानुसार निलेश घायवळ आणि त्याच्या पूर्ण गँगवरती आपण एम सी ओ सी किंवा मोका चे सेक्शन्स अप्लाय केलेले आहेत आणि सध्या त्या गुन्ह्याचा तपास कोथरूड पोलीस स्टेशन करत किंवा ए सी पी करत आहेत. या गुन्ह्यात आतापर्यंत पाच आरोपींना अटक केलेला आहे. निलेश घायवळ आणि बाकी त्याचे जे काही साथीदार आहेत ते या गुन्ह्यात अजून फरार आहेत. त्यांना अटक करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. सर्व टीम्स वगैरे याच्यामध्ये आपण डिप्लॉय केलेले आहेत आणि लवकरच तो आरोपी अटक होईल. मध्ये या ठिकाणी हाऊस सर्च किंवा बाकीचे सगळे जे सर्च ऑपरेशन आहे ते सुरू आहे. त्याच्यामध्ये अद्याप काही व्हेकल्ससुद्धा आपण त्याच्यामध्ये सर्च केलेले आहेत, सीज केलेले आहेत. ते निलेश घायवळच्या काही नावावर आहेत, ते व्हेकल पण आपण सीज करतो. अशी आपली माहिती आपल्याला आम्हाला पण आहे. त्या दृष्टीने त्याला वापस आणण्यासाठी काय ज्या लिगल प्रोसेस पोलीस फॉलो करते त्या सग सगळ्या लिगल प्रोसेस इनिशिएट केलेल्या आहेत आणि त्याच्यात आपल्याला नक्कीच आउटपुट मिळेल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यात पावसामुळे आलेल्या पुरामुळे अनेक कुटुंब उघड्यावर पडली आहेत. अशावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट व्हिडिओ कॉलवरून पूरग्रस्तांशी संवाद साधत दिलासा दिलाय. माळेगाव इथं कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू असताना व्हिडिओ कॉलद्वारे अजित पवार यांनी संवाद साधलाय. नांदेडच्या कंधार तालुक्यात मणार धरण परिसरात बहादरपुरा, शेकापूर आणि घोडज ही गावं पाण्याखाली गेली आहेत. नागरिकांचं आयुष्य विस्कळीत झालंय. या गावकऱ्यांशी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार थेट बोलले आहेत. पाहूयात ते काय म्हणाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, ए I C C सदस्य रमेश चेन्निथला आणि बी एम संदीपजी यांच्या उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीबाबत बैठक झाली. यानंतर रमेश चेन्निथला यांनी वोट चोरीवर भाष्य करत सांगितलं की महाराष्ट्रात प्रथमच ही चूक झाली असून हरियाणातही घडली आहे. निवडणूक आयोगाने राहुल गांधींच्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. काँग्रेस व्ही व्ही पी ए टी बदलासाठी याचिका दाखल करणार असून भाजपला मदत करणाऱ्या आयोगाविरोधात आंदोलन करणार आहे.
देखिए, वोट चोरी में सबसे कदम उठाने वाला इलेक्शन कमीशन होना चाहिए. पार्टी अपने तरह से करने का कोशिश करेगा. एस I R आने के बाद हमने अपना इस मीटिंग में ये भी हमने डिस्कस की है, हमारे बूथ लेवल में हमारे बी एल ए को तैयार करना, उनको ट्रेनिंग, ये सब चल रहे चल रहे हैं. लेकिन इसका सबसे पहले कदम उठाना किसका जिम्मेदारी है? Election commission. Election commission independent होना चाहिए. इलेक्शन कमीशन एक पार्टी, सत्ता सत्तारूढ़ पार्टी को मदद नहीं करना चाहिए. भारत की इलेक्शन कमीशन की एक परंपरा है, वो निष्पक्ष रूप से काम करना और चुनाव निष्पक्ष रूप से कंडक्ट करना. लेकिन आज इलेक्शन कमीशन पूरी तरह बी जे पी को मदद कर रहा है. ये हमारा भय है. इसलिए हमारा नेता राहुल गांधी ने प्रूफ के साथ लोगों के सामने रखा है, इस देश के सामने रखा है. इसके ऊपर कार्रवाई होना चाहिए, इसके ऊपर कार्रवाई जरूरी है.
यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख यांनी काँग्रेसमधील अपमान आणि गटबाजीला कंटाळून पक्षाला रामराम ठोकत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. पक्षातील नेत्यांनी आरोप प्रत्यारोप करत कार्यकर्त्यांना बाजूला सारल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळणं कठीण असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत.
आपल्या माध्यमाच्या माध्यमातून आणि चर्चेच्या माध्यमातून होत होत्या. या सर्व बाबींच्या संदर्भामध्ये आम्ही गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासनं सातत्याने आमच्या लक्षात असं आलं की कुठेतरी जाणीवपूर्वक आम्हाला पक्षाच्या बाहेर काढण्याचं षडयंत्र काही काँग्रेस पक्षाची मंडळी करत आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं होतं. त्या संदर्भामध्ये दरम्यानच्या काळामध्ये काही जिल्ह्यातल्या नेत्यांकडनं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तयारीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सभा घेण्यात आल्या. त्या सभांमध्ये सुद्धा काही विशिष्ट, आता त्यांना नेते कसं म्हणायचं हा प्रश्न आमच्यासमोर आहे, परंतु आजच्या स्थितीला काँग्रेसचे नेते म्हणावं लागतं. त्या नेत्यांकडनं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तयारीला जात असताना त्या ठिकाणी गेल्यानंतर भाषण.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी H N D Jain boarding model colony Pune येथून माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध गोष्टींवर भाष्य केलंय. त्यामध्ये प्रामुख्याने राजू शेट्टी यांनी जैन बोर्डिंग विक्रीच्या निर्णयावर तीव्र आक्षेप घेतलाय. पाहुयात काय म्हणालेत राजू शेट्टी.
आता या गोखले डेव्हलपर्स जे आहेत त्याच्यामध्ये इथले स्थानिक खासदार नामदार मुरलीधरांना मोहोळ यांचे भाग आहेत, शेअर्स आहेत असं त्यांनी निवडणुकीच्या विवरणपत्रामध्ये लिहिलेलं आहे. यांच्या याचा अर्थ त्यांनी या कंपनीचे समभाग विकत घेतलेले आहेत किंवा पूर्वीपासून ते असावेत. तर मग त्यांनी त्या अधिकारवाणीनं त्या कंपनीला सांगावं की या लोकांची भावना जर दुखावत असेल तर हा करार अजून विक्रीचा व्यवहार झालेला नाही, फक्त साठेखत झालेला आहे, तो रद्द करावा आणि ही वास्तू आहे तशी ठेवावी.
नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने गोंदियात Super Woman Green Dandiya व ग्रीन महाराष्ट्र संस्थेच्या वतीनं मागील चार वर्षांपासून गरबा महोत्सवाचं आयोजन केलं जातं. या पाच दिवसीय सोहळ्यात केवळ मनोरंजनच नव्हे तर झाडं लावा आणि जगवा, निसर्गाचा समतोल राखा तसंच बेटी बचाओ बेटी पढाओ यांसारखे समाजोपयोगी संदेश प्रसारित केले जातात. रंगीबेरंगी वेशभूषेत सजलेल्या महिला या ठिकाणी आकर्षक गरबा सादर करतात. यंदाही सर्वधर्म समभाव जपणाऱ्या या उत्सवात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. पाहुयात काही दृश्य.
सुपरमॅनचं हे दांडियाचं पाचवं वर्ष आहे आणि आमच्या इथे एक कमीत कमी अडीचशे ते पावणे तीनशे महिला इथे गरबा करतात आणि आमचं हरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा ग्रीन दांडियाचा इथे एक ग्रीन दांडियाचा आम्ही इथे आयोजन केलेलं आहे आणि खूप छान असं प्रोत्साहन सर्वांचं इथे मिळत आहे. दर आम्ही पाच दिवस इथे गरबा घेतोय आणि पाच दिवशी वेगवेगळा पोशाख ठेवतोय. पहिल्या दिवशी आम्ही गुजराती थीम इथे ठेवलेली होती, दुसऱ्या दिवशी आम्ही महाराष्ट्रीयन थीम ठेवलेली. आजचा तिसरा दिवस ग्रीन दांडियामुळे आम्ही इथे ग्रीन थीम ठेवलेली आहे आणि उद्या राधाकृष्ण थीम आणि परवा परत महाराष्ट्रीयन थीम.
अ, स्पर्धकांना आम्ही इथे प्रत्येक स्पर्धकाला आम्ही इथे पारितोषिक देतो. त्याचप्रमाणे आम्ही द- दर दिवशी इथे अ, दांडिया क्वीन, अ, त्यानंतर performance, best performance, best dress up अशा प्रकारे आम्ही इथे रोज अ, पारितोषिक देतो.
आणि कळंब येथील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलात पुन्हा पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांनी नगर परिषद प्रशासनाविरोधात पाण्यात बसून आंदोलन केलंय. पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रशासन कोणतेही ठोस उपाय करत नसल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने व्यापारी स्वतः वर्गणी करून उपाययोजना करतायत. त्यामुळे आता त्यांनी कायमस्वरूपी उपायाची मागणी केली आहे.
हे प्रचंड आसमानी संकट असताना नगरपालिकेनं आज जबाबदारीनं पाणी काढण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, पण मागील तीन महिन्यापासून पाऊस चालू आहे. एक छोटासा पण पाऊस आला तर या शहरामधल्या सगळ्यात मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये पाण्याचं तळ साचतंय. नगरपालिकेचं मेन म्हणजे ऑफिस इथंच वर आहे. नगरपालिकेच्या दिव्याखाली जसा अंधार असतो तसं नगरपालिकेच्या बुडाखाली इथं तळ साचलेले आहे, तरीही सिनियर कम कर्मचारी कुणीही लक्ष देत नाही. आम्ही वारंवार कॉलच्या माध्यमातून असेल, लेखी जाऊन निवेदन असेल, याच्या त्याच्या माध्यमातून जवळपास तीनशे ते चारशे व्यापारी इथं काम करत आहे. आज त्यांचं आर्थिक नुका नुकसान झालेलं आहे. मोठमोठ्या लोकांचे पाण्यामध्ये गेलेले आहेत, तरी पण नगरपालिका याच्याबद्दल सिरियस नाही. तर आमची एकच मान्य विनंती आहे की आम्ही इथं लाखो रुपये खर्चून गाळे घेतलेले आहेत, प्रत्येकाची मोठमोठी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. तर त्यांनी हात जोडून मायबाप नगरपालिकेला हात जोडून मायबाप नगरपालिकेला आमची विनंती आहे की त्यांनी ह्या पाण्याचा कायमस्वरूपी उपाययोजना करावी. तेच नगरपालिकेनं जर हात काढून घेतला तर त्याला कोण कोण बघणार? ज्यावेळेस आमचे भाडे थटतात त्यावेळेस ती दोन महिने दोन टक्के महिन्या व्याजानं पैसे आमच्याकडून घेतात, पण ह्याची जबाबदारी कोण घेणार? जशी वसुलीची जिम्मेदारी त्यांची आहे तशी पान पाणी काढायची पण जिम्मेदारी नगरपालिकेची. धन्यवाद.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.